काय मंडळी, कोकण फिरायला येत आहे? समुद्र पाहिलात, मासे खाल्लात, राहिलात, मजा मस्ती केली, हरकत नाही, वेल अँड गुड. परंतु कोकणी माणसाची जीवनशैली खऱ्या अर्थाने अनुभवली का? त्यांचं राहणीमान, त्यांचं खानपान, त्यांची सकाळपासून संध्याकाळपर्यंत होणारी दिनचर्या अनुभवली का? अनुभवली असेल तर वेल अँड गुड. परंतु ज्यांना ज्यांना नाही माहिती की आम्ही अशा ठिकाणी येऊन गेलं पाहिजे होतं, अरे यार आपण सगळं बघितलं पण ही गोष्ट मात्र केली पाहिजे होती, ही केली नाही म्हणजे आपण कोकण, तळ कोकण, इकडचं राहणीमान, इकडचे खानपान काहीच केलं नाही. तुम्ही काळजी करू नका, आज तुम्हाला मी घडवणार आपल्या नानीचो वाडो Agro Tourism या माध्यमातून. आपले युवक स्मितेश तांबे ज्यांनी शहराच्या नोकरीला धुडकावून आपल्या गावी येऊन स्वतःचं मातीचं घर रिडेव्हलप करून त्यावर एक टुरिझम चालू केलं, Agro Tourism, जे तळ कोकणातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यापासून 25 किलोमीटर असलेल्या पांग्रड गावी. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता पटकन पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया की कशा प्रकारे कोकणात येऊन तुम्ही ॲग्रो टुरिझमचा अनुभव घ्याल, इकडच्या लोकांशी संवाद साधून त्यांचं राहणीमान तुम्हाला अनुभवायला मिळेल, ते सुद्धा आपल्या नानीचो वाडो या टुरिझममधून. स्वर्गभूमी म्हणून ओळखले जाणारे कोकण, कोकणची साधी भोळी माणसे, त्यांची जीवनशैली, त्यांचे रोजचे उपक्रम, या सर्व गोष्टींचा अनुभव सुशेगात जीवन जगण्यासाठी जाऊया कुडाळपासून 25 किलोमीटरवरील सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या पांग्रड गावी.
नमस्कार, सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे नानीच्या वाड्यात या ॲग्रो टुरिझममध्ये. आणि सर्वप्रथम मी भूषण दादांचे आभार मानतो. ही संकल्पना आमच्यात कशी आली आणि हे सगळं टुरिझम कसं चालू झालं याच्याबद्दल जर का थोडं सांगायला गेलं तर मीही एक सगळ्या सामान्य मुलांसारखाच शहरात वाढणारा, शहरातले स्वप्न घेऊन जगणारा मुलगा होतो. आणि एक 15 दिवसांसाठी स्वतःच्या गावात येऊन काही गोष्टी ज्या आपण यूट्यूबवरती इथल्या जीवनशैलीबद्दल ऐकत असतो किंवा जीवनशैलीबद्दल बघत असतो, त्या त्या 15 दिवसात कनेक्ट झाल्या. माझ्या जुन्या मातीच्या घराची अवस्था अशी होती की याच्या व्हिडिओच्या एंड स्क्रीनला त्या व्हिडिओ सगळ्या दिल्या जातील ज्या मी स्वतः बनवल्यात, त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळतील. तर त्या घराची परिस्थिती बघून मला कुठेतरी वाटलं की आपल्याकडेही अशा मातीची घरं आहेत, अशी जीवनशैली जगणारी माझ्या आजीसारखी माणसं आहेत, त्या माणसांकडनं आत्ताच हीच वेळ आहे ही जीवनशैली अडॉप्ट करण्याचं. कारण हे जीवन आहे, हे सुशेगात जीवन आहे, हे किती पैसे खर्च करून तुम्ही विकत घेऊ शकत नाही.
नानीचो वाडो Agro Tourism चालवणाऱ्या स्मितेश तांबे यांची भेट झाली.
सकाळी 10 वाजता पोहोचून माडाच्या बनाखाली चुलीवर तापणाऱ्या मडक्यातील गरम पाण्याची अंघोळ झाली. गप्पा मारत मारत गरमागरम चहा आणि भाकरीसोबत खोबऱ्याच्या चटणीचा लाभ घेता आला. या टुरिझममधून निसर्गाशी संबंधित माहिती मिळतेच. वाड्यासमोर असलेल्या शेतमळ्यात जाऊन आपल्याला प्रत्यक्षात अनुभव घेता येतो.
आमच्या जीवनशैलीमध्ये शेतीच्या बाबतीत ॲक्टिव्हिटीज असतात किंवा घराच्या इन्फॉर्मेशन्स असतात. आजीसोबत मी हे घर रिस्टोअर केलं आणि त्यानंतर एक कल्पना निघाली की आपण अशा लोकांना इथे राहायला देऊ शकतो ज्यांना शांततेची गरज आहे, ज्यांना आरोग्यदायक वातावरणात जगायचं आहे, स्वच्छ सुंदर सकाळचं वातावरण किंवा पक्ष्यांच्या किलबिलाटीत सकाळची दिवसाची सुरुवात करायची आहे. इथे योगा करू शकता, इथे ट्रेकिंग करू शकता, शेतीच्या ॲक्टिव्हिटीज करू शकता. इथल्या आमच्या गावातल्या आजीसारख्या जुन्या जाणत्या माणसांकडून त्यांच्या जगण्याचा आनंद काय याच्याबद्दल तुम्ही त्यांच्याशी कम्युनिकेट होऊ शकता, त्यांच्याशी बोलू शकता.
ती पण ही मोठी मोठी भाजी ना बिया ठेवायची आणि ती नंतर मोठी इली की कापायची आणि ती सुकवायची आणि त्याचा बी ठेवायचा, काय भाजी झाली.
अच्छा. बरं.
हे मुळे विकत आणतो आम्ही.
अच्छा, मग तुम्ही शेती करतास ना, ही तुमच्या पुरता गावापुरता की तुम्ही बाहेर मार्केट विकता मार्केटमध्ये?
आता सध्या मार्केटमध्ये ना आमचा एवढा नाही मार्केटमध्ये विकू.
अच्छा. मग तुम्ही तुमच्या स्वतःसाठी?
आमच्या पुरते आम्ही करतो. हा, स्वतःसाठी करतो आम्ही. होय, हे आता नाचणं लावले, हे आता मिरची लावले, त्याच्यात वांगी लावणार, परत वाली घातलेले ते रजवान इले की पूर्ण कुडाण करायचा.
हां. बरं.
ज्या मगदी काय मग ते वाली धरणार, परत वांडार इले काय बसून इथे बसून राखायचा.
हां. बरं, वांढरा येतात ना, म्हणजे आपल्या येतात ते, तर त्यांच्यासाठी काय तुम्ही केला की एवढा पुन्हा नुकसान होऊ नये यासाठी?
हा. आता त्यांका करणार काय, जरा काहीतरी बंदूक अशी दाखवल्यानं नाही तर हाकवले काय गेले.
अच्छा.
तितक्या पुरते जाणार, परत येणार, पण आमका संध्याकाळ सकाळपासून संध्याकाळपर्यंत राखूचा लागता.
राखूच लागतला, बरोबर.
हो.
मग ते बुजगण उभे नाही करणार तुम्ही?
बुजगावणार नाही पळत.
मग
हो, ह्या बाजून मग गेला, ह्या बाजून इलो वांडर ना का हाकू गेला का ह्या बाजून इलो.
अरे बापरे.
अशी अगोदर असे पूर्वी नाही होते वांडर. ह्या आता आपल्या वरती ना तिकडे जे आपला पडे देव म्हणू तिकडे जंगल तोडल्याने त्याच्यामुळे रानात काय ठाऊक नाही.
होय होय. अच्छा, मग जंगल तोड आणि वृक्षतोड झाल्यामुळे म्हणजे त्यांच्या आपण राज्यात गेलो असं म्हणून हरकत नाही.
हा, यो आता जंगला. हा हा हा
मग ते आपल्या राज्यात येणार की नाही याची शाश्वती कोण देत?
ये ना. हा मग हा, त्यांचा पण पोट भराव व्हाया ना.
मग त्यांचा वांटाचं बरोबर आहे की आपण म्हणजे एका जबाबदार शेवटी माणूसच हा, बरोबर.
हम्म.
आत्ता बेसिकली आम्ही कुळीत लावलं आहे, नाचणी केली आहे, बाजरी पेरली आहे, कांदे लावले आहेत. बघू शकता अशा वेगवेगळ्या जवळजवळ 10 ते 15 टाईपच्या भाज्या इथे तुम्हाला दिसतात आणि हे सगळे आम्ही ऑर्गॅनिक पद्धतीने ग्रो करतो, म्हणजे खत घालून किंवा इंजेक्शन्स देऊन केमिकलाइज करून मोठ्या प्रमाणात कमर्शियल पर्पजला जसं प्रोडक्शन केलं जातं तसं नाही, तर आपण आपल्या हां शेणखत वापरतो किंवा लेंड्या वापरतो, म्हणजे पॉसिबल असेल तेवढं ऑर्गॅनिक करायचा प्रयत्न करतो.
सेंद्रिय खतांचा वापर करू आम्ही, ऑर्गॅनिक. दुपारचे 12:45 झाले आणि आम्ही आता पुन्हा आलो नानीचो वाडो या ठिकाणी. जेवणाची तयारी सुरू आहे, काय काय ते आपण बघून घेऊ. मग भावांनो, तुमका भूक लागली आहे काय?
भूक वाईट लागली यार.
तर वाईट लागली, वाईट लागली.
वायच म्हणजे मिल्यानं भाकरी खालास, चटणी रगडलास,
खाल्लंय मस्त
दोन भाकरी घाले,
दोन
मजा.
दोन नाही, अडीच
भाकरी,
अडीच अडीच खाल्लं.
भाकरी घाले, अडीच भाकरी घाले.
अडीच भाकरी, मी दीड खाला, तू किती खाल्लं?
त्यांना दीड खाल्लं आणि आपण अडीच अडीच खाल्लं. अडीच खाल्लं.
आता जेवण येता सावकाश जेवा. तर काय करते मी, खळ्यातलो सगळं कचरो ना पतेरो ते आता या मुगड्याने वाडवानान चांगली साफ करून घेऊ. वाडवण घेऊन खळ्यातलो पतेरो साफ केलो. म्हणला ज्यांच्याकडे इलो निसर्गाशी एकरूप असलेल्या गोष्टी आपण सुद्धा अनुभवल्या पाहिजेत.
कोकणातली खाद्यसंस्कृती जगभरात प्रसिद्ध आहे, पण इथे तुम्हाला काय अनुभवायला मिळतं तर तशा सुरमई थाळी किंवा पॉम्फ्रेट थाळी मिळत नाही. तर इथे आम्ही आमच्या शेतात स्वतः राबून कष्टाने ज्या भाज्या घेतो त्या भाज्या तुम्हाला इथे खायला मिळतात आणि ह्या भाज्या पिकवताना तुम्ही आमच्यात सहभागी होऊन अशा ऍक्टिव्हिटीजचा भाग होऊ शकता आणि ह्या भाज्या तुमच्या समोरून हार्वेस्ट केल्या जातात आणि तुमच्या समोर त्या प्लेटिंग केल्या जातात. तर हा एक भन्नाट एक्सपिरियन्स तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
चुलीवर बनणाऱ्या शुद्ध कोकणी पदार्थांचे सेवन करता येते. आम्ही देखील थोडाफार हात लावत दुपारच्या सात्विक भोजनाचा लाभ घेतला. हे जेवण केळीच्या पानावर दिले जाते. भाकरी, शेतातून काढलेली ताज्या मुळ्याची भाजी, मिरची भजी, ताकातली कढी किंवा कुळथाची पिठील जेवणासाठी दिली जाते. आम्ही तिघांनी आजींसोबत गजाली करत दुपारच्या सात्विक भोजनाचा आस्वाद घेतला.
अगोदर आम्ही काय करायचा, दसऱ्याच्या टायमात पाणी थोडा थोडा कमी झाला ना तर पाऊस नसलो काय जंगलात ह्याच्या वरच्या जंगलात जाऊन गेळे आणायचे.
हम्म.
गेळे माहिती हो?
हा ना होय.
हो, होय माहिती आहे.
हा, ते गेळे आणायचे पिशवे पिशवे भरून.
हा
आणि दुसरा काटेरी एक झाड असा खेराचा असा तसा,
हा
केला होय.
त्याचे लांब अगदी वर वर खांदीवर जातं, ती शेंबी म्हणतात त्याका, ती आणायचे, त्याचे साली काढून थोड्यानी झदरायचे, थोड्यानी ते गेळे फोडायचे आणि मेण घालायचा व्हाळा.
हा हा. साली काढायचे. अच्छा.
मग तुम्ही तर जेवलाच नाही आता?
वाळा.
हा नाही, मी आता जेवतले नंतर.
जेवलाच तुम्ही? जेव्हा आमच्यासोबत जेवा मग.
नाही नाही नाही, मी सगळे बघितले का आम्ही नंतरच जेवतो.
आता बरा वाटा असं काय ना, सगळे
नंतर घेतो.
नाही नाही.
जेवा. भोजन करून खळ्यात शतपावली केली आणि मग खळ्यात चटई टाकून निर्मळ झाडांच्या सावलीखाली पशुपक्ष्यांचा आवाज ऐकत वामकुक्षी केली.
दुपारचे 3 वाजले. कोकणी माणसाची धाव जाते थेट शेताकडे. या पर्यटन टुरिझममध्ये शेतीची पुरेपूर माहिती आणि सीझनल शेतीचे महत्त्व पटवून दिले जाते. शहरी भागात कॅम्पिंग ॲक्टिव्हिटीज करतोच, मजा करतो. येथे देखील लावणी, पेरणी, चिखलदुणी अशा शेतीच्या कामात आवडीने ॲक्टिव्हिटी करता येतात. आम्ही देखील लोकांसोबत गप्पा मारत त्यांचे अनुभव ऐकत नाचणी लावायला मदत केली.
शहाळ्याचा गोडवा ज्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा झरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
आम्ही कशी, आम्ही आता सकाळी उठली, सकाळी उठून दात कोळशाने दात घास, मी काय कोलगेट कधी लावत नाही. कोळशाने दात घासायचे, चहा बनवायची, ती पियायची आणि पाणी बिणी सगळं काम शेती भातीचं सगळं मी त्याला शिकवतो. आता इथे आल्यापासून हे करायचं, ह्या घराला गिलावा काढायचा, आता मी शिकवला, त्याला कधी माहिती नाही, त्यांनी कधी बघितलं नाही. गिलावा काढूक शिकवायचा, कसा सारवायचा, कसा शेण आणायचा, कशी ही जमीन करायची, ही सगळी पूर्ण तिला मी शिकवते.
हातापायाक लागलेलो चिखल व्हाळातल्या पाण्यात जाऊन साफ करून मांगरात कोऱ्या चहाचो घोट घेतलो. स्मितेश भाऊंसोबत गावची सफारी, ट्रेकिंग, अधूनमधून दिसणाऱ्या पक्ष्या आणि त्यांचं किलबिलाट ऐकू शकता. ज्यांना सायंकाळी अंघोळ करायची सवय असेल, शतपावलीवर असलेल्या व्हाळावर अंघोळ करू शकता. या वाड्यात पर्यटकांसाठी वॉशरूम आणि बाथरूम या सोयीसुविधा आहेत. पिण्यासाठी पाणी हे बिस्लेरीचे नसून डोंगर रांगातून वाहत येणाऱ्या झऱ्यांचे निर्मळ शुद्ध पाणी तुम्हाला प्यायला दिले जाते. सायंकाळी फेरफटका मारण्यासाठी निघालो 10 मिनिटावर असलेल्या स्वयंभू महादेव मंदिरात. पांग्रड गावातील मुख्य स्वयंभू महादेव मंदिर आणि मंदिराभोवतालचा परिसर चक्क पक्ष्यांच्या किलबिलाटाने भरून जातो.
कारण हे घर जवळजवळ 100 वर्षापूर्वी बांधलेलं आहे आणि ही घरं 300-350 वर्ष टिकली आहेत, हा इतिहास आहे. तर हे जे ज्यांनी बांधले ते आर्किटेक्चर आपल्या गावातलेच असतात. तर बेसिकली जो जिथे आपण उभं आहे ते गाव घराचं खळं आहे. ह्या खळ्यामध्ये आपण संध्याकाळच्या वेळेला बसतो, तुळस असते ह्या खळ्यामध्ये किंवा बेसिकली आपल्याकडे शेती केली जाते, त्या शेतीत जे हार्वेस्ट करून आणलेल्या सुकवणाऱ्या ज्या वस्तू असतात, मिरच्या आहेत, कोकम आहे किंवा आलं वगैरे आहे किंवा कडधान्य आहे, ते सुकवली जातात. तर ती अशा खळ्यांमध्ये सुकवली जातात. तर ह्या खळ्याचा त्याचा उपयोग अशा प्रकारे केला जातो. तर शेणाने सारवलेलं आहे हे खळं, तुम्ही बघू शकतात. आणि हे बनवताना हे दरवर्षी बनवावं लागतं, कारण आता सध्या आम्ही छप्पर केलं नाही, कारण इथे झाडाचं नॅचरली सावली आपल्याला मिळते, पण पावसात हे सगळं पुन्हा खणून जातं, पुन्हा ते दरवर्षी बिल्ड करावं लागतं. तर हे श्रम लागतात. हे खरं आपल्याला दिसतंय तसं नाही, तर त्याच्यात मागे श्रम आहेत, हे बिल्ड करावं लागतं. त्यानंतर प्रत्येक घरामध्ये, कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये गेला तर ती एक पडवी असते, म्हणजे खळ्याच्या वरती भाग किंवा घराच्या चारी बाजूला अशी एक मस्तपैकी पडवी असते. आपण त्याला हॉल म्हणू शकतो. किंवा इथे येणारे लोक, इथे आपल्या घरात कोणीतरी पाहुणे आलेत किंवा काय आलं तर त्यांना बसायसाठी हा लोटा आहे. हा तो बेसिकली लोटा म्हणजे जसं आपण हॉल मगाशी म्हटलं तसंच हॉल आहे. तर मी इकडे ह्या साईडला ही काही अवजार आहेत शेतीची, जी आता हळूहळू लुप्त होत चालली आहेत, तर ती ठेवली आहे कारण पर्यटकांना त्याच्याबद्दल माहिती देण्यासाठी.
कोकणात शेणाने सारवलेली मातीची घरे दुर्मिळ बघायला मिळतात. नानीचो वाडो या ठिकाणी आलात, प्रत्यक्षात लोटो, पडवी, वळई, होवरो, आतली रूम, पाटलादार, लाकडी दरवाजा जी घराला पूर्ण पवित्र बनवून ठेवते, या गोष्टी अनुभवायला मिळतील. आणि सर्वात महत्त्वाचे, शेतीच्या कामासाठी लागणारी अवजारे, धान्य जपून ठेवण्यासाठी गवतापासूनची मुडी इत्यादी या ठिकाणी तुम्हाला अनुभवायला मिळेल. Nanicho Wado Agro Tourism या नाणींच्या वाड्यात आपण पाहिलं की कशा प्रकारे संपूर्ण हे डिझाईन केलेलं आहे मांगर, म्हणजे जुन्या पद्धतीतलं 100 वर्ष अधिक जुनं हे मातीचं घर, शेणाने सारवलेलं अंगण, लोटा, पडवी, मागचं होवरो आणि पाटलादार. सकाळी आपण नाश्ता केला, भाकरी, चटणी, कोरा चहा आणि नंतर मग स्मितेश भाऊ सोबत गेलो आपण त्यांच्या शेतमळ्यामध्ये आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे की दुपारच्या जेवणामध्ये सात्विक जेवण दिलं जातं जे येणारे पर्यटक आहेत त्यांना. त्यामध्ये जे भाज्या निवडतील पर्यटक त्यांना ती दिली जाते. मग ती मुळ्याच्या पाल्याची भाजी असो, लाल माठ, गवार, पुढे कांद्याची पात इत्यादी काही. या ठिकाणी मोबाईलला नेटवर्क नाही, काय नाही, जे काय असेल ते BSNL आणि जिओ. पण तुम्हाला शून्य नेटवर्कच्या या जगामध्ये 5Gची सुखशांतीची तुम्हाला रेंज नक्की या ठिकाणी पाहायला मिळते, अनुभवायला मिळते. कारण मोबाईल वापरला नाही तर आपण यांच्यासोबत गप्पा मारू शकतो, यांचे अनुभव ऐकू शकतो की त्यांचं राहणीमान कसं, त्यांचे लग्न कशी झाली, प्लस त्यांचं उदरनिर्वाह कसं होतो आणि पुढे त्यांच्या भविष्यात काय काय प्लॅन आहे, की का त्यांनी निवडलं की पुढे जाऊन आम्हाला शहरी भागामध्ये असं करता येणार नाही. आज आपण बघतो की शहरी भागामध्ये धावपळ सुरू आहे, फास्ट लिव्हिंग प्रोसेस सुरू आहे, पण ते सगळं धुडकावून या ठिकाणी स्लो लिव्हिंग कशी चालू आहे ती तुम्हाला अनुभवायला मिळेल या नानीचो वाडो ॲग्रो टुरिझममध्ये. लोकेशन पुन्हा एकदा शेअर करू इच्छितो. तळ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ शहरापासून 25 किलोमीटर आत असलेल्या निसर्गाच्या कुशीत, सह्याद्रीच्या कुशीत असलेला हा पांग्रड गाव. अधिक माहितीसाठी किंवा येथे तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही येथे येऊन तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, पुन्हा सांगतो मी, येथे येऊन तुम्हाला पार्ट्या, धिंगाणा मस्ती असं तुम्हाला काही करायला मिळणार नाही. ज्याला खऱ्या अर्थाने सुशेगात जीवन जगायचं असेल निसर्गाच्या कुशीत येऊन, त्यांनीच फक्त या ठिकाणी यावे, इकडचा सहवास घ्यावा, इकडच्या लोकांशी संवाद साधून तुम्हाला अधिक माहिती मिळेल. आणि 100% गॅरंटी आहे की तुम्ही या ठिकाणी आलात तर 10 गोष्टी, नाविन्यपूर्ण गोष्टी तुम्ही नक्की शिकून जाल. अधिक माहितीसाठी स्मितेश तांबे सर यांचा मी नंबर दिलेला आहे, आवर्जून त्यांना कॉन्टॅक्ट करा. तर या सुशेगात वातावरणातील हा अनुभव नक्की नक्कीच घ्या. आता तिन्हीसांज झालेली आहे, जेवणाची वेळ झाली, वाजले ठीक रात्रीचे 8. आता आमची जेवणाची वेळ होईल आणि जेवणामध्ये आहे चिकन भात, चिकन भाकरी, पुढे कढी आणि सलाडमध्ये थोडं थोडंफार असेल ते. रात्रीचे जेवण आटपून दैकाल्याची गाणी म्हणत म्हणत झोप लागली. तुम्हाला रात्रीचे लवकर जेवण करून भजनाचा देखील लाभ घेता येईल. अभंग, गजर, गवळण इत्यादी काही. तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी, भाव अंतरीचे हरवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हरवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःला भुरळ रे, तुझे नाम आले ओठी, तुझे नाम आले ओठी, सूर भारावले, तुझे नाम आले ओठी. पहाटे पहाटे कोंब्याचा आवाज ऐकू किलो म्हणजे आमची सकाळ झाली. घरातली कामे आटपत पुन्हा एकदा तीच दिनचर्या सुरू होते जी कोकणी माणूस पिढ्यानपिढ्या अनुभवतोय. शुभ सकाळ मंडळी. या सुशेगात वातावरणातील अशा निसर्गरम्य जागी आंघोळ करणे हे जणू काही सुखच आहे आणि हा अनुभव प्रत्येकाने घेतलाच पाहिजे, तसा आज मी घेतोय. आता पटकन आपण आंघोळ करून घेऊ गरम पाण्याची आणि मग आंबोळी, चहा, चटणी नाश्ता करू.
कोकणातील मातींच्या या घरात साधी भोळी माणसे सुशेगात जीवन जगतायत. कदाचित तुम्हाला वाटेल की ही माणसं काळाच्या खूप मागे आहेत, पण खरं जीवन तर हेच, निसर्गाच्या ऋतूप्रमाणे काळाच्या ओघात निसर्गपूर्वक सुशेगात पद्धतीचे जीवन.
इथून जाताना नक्कीच हा एक अनुभव तुम्ही घेऊन जाऊ शकता की स्ट्रेसफुल लाईफ काय असतं. इथल्या लोकांशी तुम्ही जाऊन बोला, इथल्या लोकांना विचारा की तुम्हाला का वाटलं नाही की आपण पण शहरात जाऊन राहू शकतो, आपण का इथे राहिलो, तुम्ही का इथे राहिलात, तुम्हाला का शेती करावीशी वाटते, तुम्हाला का या सगळ्या गोष्टीचा आनंद वाटतो आणि तुम्ही कशा पद्धतीने इथे जगता, ह्या गोष्टी इथे येऊन तुम्ही जगणं गरजेचं आहे. आणि ऑब्व्हियसली व्हिडिओमध्ये सगळ्याच गोष्टी दाखवता येणार नाही, पण इथला अनुभव हा खूप भन्नाट असतो, खूप वेगळा असतो. तो अनुभव घेण्यासाठी तुम्ही स्पेंड करता. मी तर असं म्हणेन की तुम्ही जेवणासाठी आणि राहण्यासाठी इथे पे करत नाहीये, तर हा सगळा ओव्हरऑल एक्सपिरियन्स जो घेताय त्या गोष्टींसाठी तुम्ही पे करताय असं समजा.
नानीचो वाडो आणि त्यांच्या खळ्यात येऊन सकाळचा गरमागरम नाश्ता, आंबोळी आणि कोरा कोरा चहा. येवा मंडळी चहासोबत सकाळचा नाश्ता आंबोळी खायला. सुशेगात जीवन हे निसर्गाशी एकरूप असलेल्या माणसाच्याच नशिबी. भविष्यात हे जीवन जगण्यासाठी आपल्याला भली मोठी किंमत मोजायचीच आहे, परंतु 1500 ते 2000 या बजेटमध्ये आजी आणि नातूने सुरू ठेवलेल्या नानीचो वाडो ॲग्रो टुरिझममधून अनुभव घेऊ शकता. या बजेटमध्ये खऱ्या अर्थाने कोकणी माणसाची जीवनशैली अनुभवून नाविन्यपूर्ण ज्ञानांची भर पडेल. काय मग कधी भेट देताय आजी आणि नातवाच्या सुंदर मातीच्या या होमस्टेला? काल सकाळपासून आतापर्यंत म्हणजे आपल्या ह्या नानीचो वाडो या ठिकाणी थांबून 12 तास पूर्ण झाले आणि अतिशय सुंदर असा उपक्रम आपल्या स्मितेश तांबे भाऊ यांनी केला आहे. आणि हा उपक्रम त्यांनी जो राबवला ना तो कोकणातल्या प्रत्येक प्रत्येक युवकाने राबवला ना की खऱ्या अर्थाने प्रत्येक पर्यटकाला कोकणी माणसाचं साधे भोळे जीवन जगता येईल. आणि यासाठी तुमचे खरं मनापासून आभार.
तुमचेही आभार, तुम्ही इथे भेट दिलीत आणि आमच्या या उपक्रमाला एक प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल तुमचे आभार. आणि I hope तुम्हाला हा सगळा एक्सपिरियन्स खूप आवडला असेल. नक्कीच आवडण्यासारखा एक्सपिरियन्स होता आणि तोही आम्ही तुमच्या थ्रू येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांना किंवा प्रत्येक आमच्या फॅमिली मेंबर्सला देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
नानीचो वाडो Agro Tourism याबद्दल देण्यात आलेली संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की कमेंट करा. तुम्ही सुद्धा इच्छुक आहे या ठिकाणी भेट देण्यासाठी स्मितेश तांबे सर यांना आवर्जून कॉन्टॅक्ट करा. नंबर दिला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि स्क्रीनवरती. आणि व्हिडिओ आवडल्यास काय करायचं आहे, लाईक करा आणि सर्वांपर्यंत सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. भेटूया मंडळी आता पुढच्या एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही भूषण गावडेसोबत प्रवास पहा आणि त्याच्यासोबत प्रवास करा.